महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय प्रसंगी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे सकाळच्या वेळेला थायलंड देशातील धर्मगुरू बुद्धभूमी मावसाळा या सेंटरला भेट देण्यासाठी येत आहेत. त्या निमित्ताने त्यांच्या स्वागताची तयारी आपण या ठिकाणी केलेली आहे, आपण बघत आहोत. हे ताटामध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी हे संपूर्ण फुलांची व्यवस्था केलेली आहे त्यांचं स्वागत करण्यासाठी. बाबासाहेबांचा हा पुतळा आहे, भगवंताची मूर्ती आहे आणि हा संपूर्ण बुद्धभूमी मावसाळ्याचा हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. आणि आता लगेचच काही अगदी मिनिटामध्ये या ठिकाणी थायलंडचे भिक्खू संघ या ठिकाणी बुद्धभूमी मावसाळ्याला भेट देण्यासाठी येत आहेत. हा संपूर्ण परिसर आपण बघतो आहे, बुद्धभूमी मावसाळ्याचा हा परिसर आपण बघत आहोत. त्यांची आपण स्वागताची तयारी केलेली आहे या ठिकाणी. या दिशेने आता थायलंडचे भिक्खू संघ या ठिकाणी प्रवेश करतील. आपण त्यांच्या स्वागतासाठी पूर्ण तयारी या ठिकाणी केलेली आहे. हा निसर्गरम्य परिसर, जगप्रसिद्ध ऐतिहासिक वेरूळ लेणी जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्या वेरूळ लेणीच्या बाजूलाच हा ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा हा परिसर आहे. या ठिकाणी महामानव तथागत भगवान बुद्धाच्या अस्थिकलश बुद्धभूमी मावसाळ्याला आपल्याला प्राप्त झालेला आहे. थायलंड देशातील राजाने थायलंड देशातून या बुद्धभूमी मावसाळ्यासाठी भगवंताचा अस्थिधातू कलश या सेंटरला दान दिलेला आहे. एवढंच नव्हे तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशसुद्धा या सेंटरला 2014 सालापासून पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर, की ज्यांचं मागच्या वर्षी दुःखद निधन झालं, ज्यांचं वास्तव्य वटफळी यवतमाळ जिल्ह्यामध्ये होतं, असे भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर यांनी या सेंटरला बाबासाहेबांच्या अस्थी कायमस्वरूपी दान दिलेल्या आहेत. आणि म्हणून जगातून लोक या ठिकाणी बुद्धांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी लोक येत असतात. हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत, हे बुद्धभूमी मावसाळ्याचा हा परिसर आहे.
हा मेन गेट आहे बुद्धभूमी मावसाळ्याचा हा गेट आणि अगदी गेटच्या समोरच बुद्ध, बाबासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा या ठिकाणी स्थापित केलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळे बऱ्याच ठिकाणी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे बऱ्याच ठिकाणी आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये एकमेव उदाहरण असं आहे की बुद्धभूमी मावसाळा येथे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्णाकृती पुतळे या ठिकाणी एकत्र दिसतात, आपण बघत आहोत. प्रिय सज्जनांनो, ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्याच्या बाजूला एक गाव आहे कागजीपुरा. त्या कागजीपुऱ्याच्या बाजूला डोंगर आहे. या डोंगर जो आपल्याला तथागतांची महापरिनिर्वाण मुद्रा जे आपण बघतो त्या पद्धतीने हा डोंगर दिसतोय. बघा, हे बघा, हे गोल जे आहे ते भगवंताचं मस्तक दिसते, जसं भगवंताचं मुंडकं दिसते. आणि हे जे पहाड दिसतो आहे तो हा पहाड जसं जणू काही भगवंत महापरिनिर्वाण मुद्रेमध्ये दिसत आहेत, अशा पद्धतीचा हा डोंगर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी भिक्खू संघाचं आगमन झालेलं आहे. Welcome.
นมัสเตครับ
या, नमो बुद्धाय. Welcome, welcome, welcome. हे थायलंडचे भंतीजी या ठिकाणी आलेले आहेत. <laughs>